नमस्कार. आज ओपनची दोन मैदान आहेत आणि सगळे बैल कुठं पळणार आहेत? सगळे टॉपचे बैल एका साईडला आणि एक बैल एका साईडला. बघूया कुठल्या मैदानात कोण एवढे बघतंय शर्यत आज, कारण सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल जे आहेत ते चौधरवाडीमध्ये पळतात बरं का, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि एकटा बकासूर आपला अंगापूर तालुका सातारा, जिल्हा सातारा याच ठिकाणी पळतोय. आणि नक्कीच आज महाराष्ट्राला समजेल एका साईडला बकासूर आणि एका साईडला सगळे बैल. बघूया कोण कोणाची शर्यत बघतोय, कोण कितीला लाव होतंय, रेकॉर्ड किती होतंय. बघूया, मी सांगेन सगळ्या महाराष्ट्राला की का उगीच त्या बैलाची क्रेज आहे, का त्या बैलाला संबंध महाराष्ट्रात एवढं बघितलं जातं, का एवढं महाराष्ट्र त्याच्यावरती एवढा प्रेम करतो. आणि नक्कीच आज बकासूर अंगापूरमध्ये येतोय आणि सगळ्यात टॉपचा एकटाच बैल तिथं आहे बरं का, असं वाटतंय मला. कारण की रात्री बकासूरच्या नावाची चिठ्ठी नाही निघाली चौधरवाडीत. कसा आहे आपला अनुभव, कसा आहे, मी अगोदर सांगितलेलं बकासूर त्या मानाच्या मैदानात किती बक्षीस आहे ह्याला महत्व नसतं, मैदानाला किती महत्व आहे. कारण की हे मैदान जे आहे ते हिंद केसरीचं मैदान आहे. गेले एकोणतीस वर्ष हे मैदान चालू आहे, त्या यात्रेचं मैदान चालू आहे. आणि नक्कीच त्या गावकऱ्यांनी सांगितले आमचं हे हिंद केसरीचं मैदान आहे. नक्कीच आज बकासूर आज तेराव्या हिंद केसरीच्या दिशेने वाटचाल करेल का? करेल नक्कीच सांगा, कमेंट्समध्ये सांगा. कारण बकासूरचं प्रेम खूप सगळे लोक करतात आणि त्याला डबल सप्त हिंद केसरी झालेला बघायचे संबंध महाराष्ट्राने. नक्कीच आम्ही फॅन आहोत बकासूरचे म्हटल्यानंतर आज बकासूरला तेरा वेळा हिंद केसरी बघायची आम्हाला. त्याच्या अंगावरती जो गुलाल आहे तेराव्या हिंद केसरीचा पडला, तुम्हाला माहितीच आहे आपला धमाकेदार व्हिडिओ कसा येतो. नक्कीच आज येईल तो व्हिडिओ, परंतु आज साथ दिली पाहिजे त्याच्या जोडीदारांनी त्याला. नक्कीच तो आज काम करेल. पैरा कोण आहे मी तुम्हाला सांगितलंय, जाऊन बघा तुम्ही. नक्कीच आज बकासूरचा कस पणाला लागेल, कारण की त्या फाटीमध्ये जी पब्लिकची फाटी आहे, एक नंबरची फाटी, अंगापूरच्या फाटीतून एक नंबरची जी फाटी आहे सगळ्यात घातक मानली जाते. म्हणजे बैलगाडा क्षेत्रात घातक म्हणजे काय, घातक म्हणजे टफ कॉम्पिटिशन त्या पट फाटीला आहे. कारण तिथून बैलाला गट सुद्धा निघत नाही. फाटी तर चांगली आहे पळायला, परंतु ते घातक म्हणजे प्रेक्षकांच्या बोदरेशनमुळं बैल थोडीशी घाबरतात. बॅरिकेड वगैरे सगळे लावलेलं आहे तिथं, परंतु काय माहित नाही, पण ती ती फाटी जरा थोडीशी, कारण की तिथूनच महाराष्ट्राला एक नवा सितारा मिळाला.
सुंदर नावाचा, आदत किंग सुंदर नावाचा. आणि बघताय तुम्ही त्यानं काय कमाल केली महाराष्ट्रात. थोडक्याच दिवसात तो राहिला या बैलगाडा क्षेत्रात, परंतु आता सध्या तो पळतोय, येईल मैदानात आज नाही उद्या. परंतु त्याचं नाव, त्याची खरेदी तिथूनच झाली अंगापूरच्या फाटीवरतून. नक्कीच आज जर कोहिनूर कोटले बैलगाडा क्षेत्रातले हिरे जर असतील तर ते हिरे घड घडतील आज त्या फाटीतून. ज्यावेळेस बैल गट काढेल, सेमी काढेल, मालकांचं लक्ष त्या बैलाच्याकडे राहतं. कारण की तिथून खरंच मी वारंवार सांगतोय की बैलांची खरी पारख तिथूनच होते अंगापूरच्या त्या फाटीतून. आज बघूयाच, आज बकासुर तेरा वेळा हिंद केसरी होतोय का, गुलाल पडतोय का? कारण सबंध महाराष्ट्राला सबंध महाराष्ट्राला त्याची एक ओढ लागली की बकासूरला कधी एकदा चौदा वेळा हिंद केसरी झालेला आम्ही बघतोय, महाराष्ट्र बघतोय. बघूया बघूया नक्कीच बघूया. सबंध महाराष्ट्राचं प्रेम आहे त्या बकासूरवरती, नक्कीच राहील, कायम राहील आणि राहणार आयुष्यभर. आज अंगापूरमध्ये जास्तीत जास्त टॉपचे बैल कोण येतील सांगतो मी. घरणिकीचा राजा सुद्धा येईल बरं का तिथं, जीवन ड्रायव्हर नियम यांचा सुंदर सुद्धा येईल तिथे. बकासूर तर आहेच, सातारा एक्सप्रेस बालमा कोणावर पळणार आहे सांगितलंय मी, बघा तुम्ही जाऊन. आणि कोणते कोणते राहिले बाकीचे एवढेच आपल्या भागातील एवढे टॉपचे बनंदी एवढेच आहेत बरं का. सरजा तिकडे जाणार आहे, त्याच्यामुळे सरजा नाही येणार इकडे. सरजाला फलटणपासून बारामती जवळ आहे, त्याच्यामुळे तो तिकडेच जाईल. परंतु बघूया मैदानात मैदानात लाईव्ह लॉट जे आहेत ते नऊ वाजता चालू होतील बरं का रात्री, त्यांनी सांगितलं. कारण की यात्रेमुळे थोडीशी गर्दी असते तिथं, सगळी लोक बघण्यासाठी येतात, कार्यक्रम खूप मोठा असतो अंगापूरमध्ये बघण्यासारखा, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं रात्री. नक्कीच सकाळी नऊ वाजता अंगापूर मैदानाचे लाईव्ह लॉट काढले जातील. धन्यवाद.